नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा जो ऊस आहे हा ऊस आता तुटून गेलेला आहे. तर आपण याच्या बगला फोडणार आहोत. तर ते कशा फोडणार आहोत बघूया आपण व्हिडिओच्या माध्यमातून. आता ह्या पद्धतीने आपण बगला फोडलेल्या आहेत, जेणेकरून ही जी माती आहे ही माती ह्या आपल्या जो कट केलेला जो खोंबारा आहे किंवा आपण त्याच्यावरती पूर्णपणे पडलेली नाही आहे. म्हणजे काय होईल की आपण जे उरलेले कोंबारे आहेत ते पूर्ण उगून येतील आणि उगून आल्यानंतर ना आपण नंतर ना ही जी आपण बगला फोडलेली माती आहे ती माती आपण ह्याला वरती आपण शिग लावणार आहेत. तोपर्यंत 1 ते 2 पाणी आपण IS देणार आहे. आता बगला फोडायचं काम चालू आहे. हे काम झाल्यानंतर ना ह्याला एक 4 ते 5 दिवस पूर्ण ड्राय होऊ देणार आहेत आणि नंतर ना आपण याला पाणी सोडणार आहोत, कारण सध्या रान हे वापसा कंडिशनला आहे, टोटल पूर्ण वापसा आहे. त्याच्यामुळे आपण ह्याला लगेचच पाणी सोडणार नाही आहे. थोडा आपण ऊसाला ताण देणार आहोत, जेणेकरून थंडीमुळे आणि जास्त गार असल्यामुळे जो कोंबारा आहे तो कोंबारा फुटण्यास जरा अडचण येऊ शकते. त्यामुळे आपण जरा उबदार किंवा ऊन ह्याला कडक बसण्यासाठी पाणी आपण याचे बंद करणार आहोत एक 5 ते 10 दिवस. मित्रांनो, हे जे यंत्र आहे हे आहे बळीराम. या बळीरामला आपण या ठिकाणी बगला फोडण्यासाठी याचा वापर करत आहोत. हे आहे सरी 5 फूट. या ठिकाणी आपण बळीराम असा मारतोय की ह्या मधल्या बोधवरती ह्या ऊसाला किंवा ह्या खोडाला माती लागली नाही पाहिजे, जेणेकरून ह्याचा फुटवा जो आहे हा फुटवा व्यवस्थित चांगल्या प्रकारे उगून बाहेर येईल.